गेल्या पन्नास वर्षापासून ज्या पाण्याच्या समस्यावर अनेक निवडणुका झाल्या, मात्र शहराला पाणी मिळाले नाही. आमदार काळेंनी मात्र पाच वर्षाच्या आत दिलेली वचनपूर्ती करून शहराचा बिकट असलेला पाणी प्रश्न सोडून पाण्याचा प्रश्न निकाली लावला. खरं तर असे वाटले होते आमदार आशुतोष काळे हे देखील पाणी प्रश्नावर दोन तीन निवडणुका लढतील, मात्र त्यांनी तसे न करता आपल्या प्रयत्नाच्या जोरावर प्रचंड मेहनत घेऊन पाच नंबर साठवण तलावाचे काम पूर्ण करून शहराचा पाणी प्रश्न सोडवला, असे गौरव उद्गार समता संस्थेचे चेअरमन काका कोयटे यांनी काढले आहेत. समता पतसंस्था व व्यापारी महासंघाच्या वतीने शुक्रवारी सायंकाळी आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी व्यापारी महासंघाचे सर्व पदाधिकारी तसेच समता पतसंस्थेचे विद्यमान संचालक उपस्थित होते. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी रविवारी पंधरा रोजी होणाऱ्या जलपूजनाला सर्व नागरिकांनी तसंच व्यापाऱ्यांनी व समता पतसंस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांना जलपूजनाला यावे असे आग्रहाचे निमंत्रण दिले आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
एकाच वर्षात पाणी तयार केलं, तलाव तयार झाला. खूप चांगल्या पद्धतीने कोपरगावची गरज तुम्ही भागवली आणि त्यावर तुमचं अभिनंदन. तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. फक्त आता ती वितरण व्यवस्था ज्या वेळेला सुरळीतपणे काम करेल आणि मला वाटतं तो भाग म्हणजे आमदार म्हणून प्रत्येक गोष्ट तुमच्याकडे आम्ही मांडतोय आज, कारण नगरपालिका अस्तित्वात नाही, खासदार असून नसून आम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी जरी त्याच्यापर्यंत जाता येत नाही. तर आमचे नगराध्यक्ष आता तुम्हीच आहात, आमदार तुम्हीच आहात, त्यामुळे ती वितरण व्यवस्था सुद्धा चांगल्या पद्धतीने ज्यावेळेला कार्यान्वित होईल. मुख्यमंत्री तुम्हीच आहात.
या पाचव्या तळ्याचं काम इतक्या वेगाने, इतक्या मोठ्या राजकीय उलथापालथीमध्ये स्थिर राहून आणि पूर्ण केलं, त्याबद्दल किराणा मर्चंटच्या आमच्या सगळ्या छोट्या व्यापाऱ्यांकडनं तालुक्यातल्या तुम्हाला शुभेच्छा देतो.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न. तर आजच्या आपल्या या कोपरगाव व्यापारी महासंघाच्या निमित्ताने जी आपली बैठक आयोजित केली होती, तर या बैठकीमध्ये मुद्दामून आपल्या सर्वांना निमंत्रण देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालो. आपण सर्वांनी रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता पाच नंबर तलावाचं जलपूजन करण्यासाठी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. बाकी आपण सर्वजण तिथे येणारच आहे. तिथं सविस्तर गोष्टी सुरुवातीपासून आतापर्यंत काय काय झालं तिथं मी सांगणार आहे. त्याच्यामुळं आपण तिथे उपस्थित राहावं एवढी विनंती करतो. आपण जे काही प्रश्न आता या ठिकाणी मांडले, जे सणाचा बाजार मेन रोडवर बसतो त्याच्यावर पण लवकरात लवकर आपण त्या व्यापाऱ्यांशी आणि आपल्या ज्या मेन रोडच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या व्यापाऱ्यांशी चर्चा करून तो काढू असं या निमित्ताने आपल्याला आश्वासित करतो. आपण जे जे आणि म्हणून याच्यामधून जे काही आपले प्रश्न आहे ते बहुतांशी त्याच्यामधून मार्गी लागणार आहे. आणि अजूनही आपण जर पुढे संधी दिली तर पुढच्या पंचेक वर्षामध्ये कामं अजून करू शकतो. बरोबर आहे का? पण तुम्ही देणार आहे का नाही ते तुम्ही ठरवा आता काय करायचंय. पण माझी <laughs> माझी काय ते माझे काम करण्याची मानसिकता आहे आणि प्रामाणिकपण म्हणजे मी जे काही करतो ते प्रामाणिक करतो.
नाही करू शकत नाही कोपरगाव एवढं काम आहे.
उगाच आपल्याला काहीतरी थातूर मातूर सांगायचं आणि त्याच्यामध्ये वेळ मारून न्यायची असं काही माझा करण्याचा कधी प्रयत्न नसतो. ठीक आहे, थोडासा काही गोष्टीला विलंब लागत असेल माझ्याकडनं, पण काम ते शंभर टक्के होणार अशाच पद्धतीने मी काम करत असतो. आणि म्हणून ही मानसिकता घेऊन मी जात असताना आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. मागे शहरामधून बहुतांशी चांगलं मताधिक्य मला मिळालं, पण या यावेळेस अपेक्षा एवढं काम केल्यानंतर आपण जास्त मताधिक्य मिळालं पाहिजे, तर त्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद महत्त्वाचे. तर आपण ठीक आहे, आता ती निवडणूक दोन महिने लांब आहे. आठ ऑक्टोबरला जम्मू काश्मीर हरियाणाची निवडणूक संपेल, त्याच्यानंतर आपली निवडणूक लागणार आहे. हे ऑक्टोबर सॉरी नोव्हेंबरमध्ये निवडणूक असणारच आहे, काही जरी झालं तरी त्याला दोन महिने सरासरी आहे.
पन्नास वर्षापासून म्हणजे एकोणीसशे बहात्तर सालापासून राजकीय सामाजिक कामामध्ये काम करतो. बहात्तर सालापासून मला आठवतं की कोपरगाव शहराला पाणी पुरवठा व्यवस्थित होत नसल्यामुळे आम्ही त्या काळात तरुणपणाच्या काळामध्ये त्यावेळेस या नगरपालिकेवर घागरी मोर्चा काढला होता. नगरपालिकेसमोर जाऊन मडके फोडले होते. अशा अनेक आंदोलनं कोपरगावात या पाण्याच्या प्रश्नाकरता झाले. एकदा तर आपल्याला आठवत असेल की रेशनवर पाणी देण्याची सुद्धा वेळ कोपरगाव नगरपालिकेवर आलेली होती आणि प्रत्येक निवडणुकी आली की तो पाणी प्रश्न गाजायचा. प्रत्येक निवडणुकीत राजकीय पक्षांकडून आश्वासन दिले जायचे, तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडू. यावेळेस खऱ्या अर्थानं आमदार आशुतोष दादा काळे यांनी पाचव्या तळ्याचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि तळ्यामध्ये जर पाणी आलं, साठवणची क्षमता जर वाढली तर कोपरगावला पाणी मिळू शकतं. त्या उद्देशानं आम्ही दोन वर्षापूर्वी व्यापारी महासंघाच्या माध्यमातून तळ्यांचं खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. गावातल्या लोकांच्या लोकवर्गणीतून आणि व्यापारी महासंघाच्या वर्गणीतून तळ्याचं खोदकाम करून तळ्याची खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. मग त्यावेळेस सुद्धा आशुतोष दादा काळे यांनी आम्हाला मदत केली होती. आणि आता तर त्यांनी पाचवं तळच मंजूर करून आणलं सरकारकडून वेगवेगळ्या माध्यमातून. आणि त्या पाचव्या तळावामुळे कोपरगावच्या पाणी पुरवठा योजनेची साठवण क्षमता वाढल्यामुळे कोपरगावचा पाणी प्रश्न नक्की सुटेल अशी कोपरगावकरांना आशा आहे. आशुतोष दादांनी हे जे पाचव्या तळ्याचं काम पूर्ण केलं त्याबद्दल कोपरगावच्या तमाम व्यापारी बांधवांच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.